नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली आपल्या Sayali's Maths Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत करते. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, एक दोन दिवसापासून आपण आपला व्हिडिओ अपलोड केलेला नाही, तर आज आपण बघणार आहोत. तर आज आपण एक अभ्यास करणार आहोत. कुठला टॉपिक आहे बघा आपला आजचा, समांतर रेषा व छेदिका. आणि आपलं हे NMMS स्कॉलरशिपमध्ये गणित विभागामध्ये हा जो काही आपले 17 टॉपिक दिलेले आहेत, या 17 टॉपिकमधून आपल्याला 20 मार्क मिळणार आहेत, बरोबर. तर आपण याचा तयारी करूयात. आपण याच्या आधीच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण एक म्हणजे याच्या आधी आज जसं आपण चॅनल चालू केलं आहे तसं आपलं NMMSचं जे आपण व्हिडिओ टाकतो याच्यामध्ये आपले 7 ते 8 टॉपिक कव्हर झालेले आहेत. आता आपल्याला फक्त राहिले तर आपले 7-8 टॉपिक, ठीक आहे. त्याच्यामधला आपण एक समांतर रेषा व छेदिका हा टॉपिक आज बघत आहोत. समांतर रेषा व छेदिका यामध्ये आपल्याला जे काही बेसिक कन्सेप्ट आहे ते आपण आज बघणार आहोत, जेणेकरून आपल्याला त्याच्यावरचा स्वाध्याय सोडवता येईल. बघा, समांतर रेषा म्हणजे काय, समांतर रेषा कशाला म्हणायचं? बघा, समांतर रेषा कशाला म्हणतो आपण? ह्या जे काही दोन रेषा आहेत बघा, आपण रेषा घेतल्या, रेषा L, रेषा M. तर बघा, रेषा आपण याला का म्हणतो, कारण याच्या दोन्ही साईडला आपण याला किती पण म्हणजे किती पण लांब काढली ही रेषा, बरोबर, तर ती काय असते, अमर्याद असते, असंख्य असते. रेषा L, रेषा M आणि ह्या दोन्हीच्या मधला, ह्या दोन्ही रेषा एकमेकींना कितीही कंटिन्यू झाल्या पुढं दोन्ही साईडनं तरी पण ह्या एकमेकीला कधीच छेदत नाहीत. म्हणजेच काय, एकाच प्रतलात असणाऱ्या व एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना आपण काय म्हणतो, समांतर रेषा असे म्हणतो. एकाच प्रतलात, लक्षात कसं ठेवणार आपण याला शॉर्टकटमध्ये, एकाच प्रतलात व एकमेकींना, एकाच प्रतलात व एकमेकींना न छेदणाऱ्या रेषा, एकाच प्रतलात व एकमेकींना न छेदणाऱ्या रेषा म्हणजेच काय आपल्या समांतर रेषा होय. त्यानंतर बघा आपल्याला कोनांच्या जोड्यांचे प्रकार हे आपल्याला बघा दुसरा प्रकार कोणता आहे आपला, आता जरा आठवूया, म्हणजे हे तुम्हाला झालेलं आहे तरी आपण याला काय करणार आहे, आणखी एकदा रिवाईज करणार आहोत, ठीक आहे. म्हणून आपण काय म्हणलं याला आपण नाव काय दिलं, जरा आठवूया. मग ह्याच्यामध्ये बघा रेषीय जोडीतील कोन, कोणांचे जोड्याचे प्रकार असतात, त्यामध्ये रेषीय जोडीतील कोन आपण बघतोय. तर याच्यामध्ये बघा आपण याचे दोन भाग करून घेऊयात.
बघा, रेषीय जोडीतील कोनची आकृती कशी असते आपण काढून घेऊयात. कशी असते रेषीय जोडीतील कोन? एकदम सोपं आहे बघा. हे पहा, काय करायचं, एक आडवी रेषा घ्यायची सरळ, त्याला नाव द्या ACB. इथं एक कोन तयार होईल आणि इथं पण एक कोन तयार होईल आणि इथं नाव असेल D. म्हणजे काय झालं बघा, ही एक सरळ रेषा झाली आणि त्याच्यामध्ये आपण आणखी एक दुसरी छेदणारी रेषा काढलेली आहे. तर मग ह्याच्यामध्ये काय बघा, हे दोन कोन झाले बरोबर, कोन ACD, कोन BCD, कोन ACD आणि कोन BCDमध्ये एक जी कोनाची बाजू आहे ती कशी आहे, कॉमन आहे, सामायिक आहे, बरोबर. म्हणजेच काय आपल्याला म्हणायचं आहे, ज्या दोन कोनाची म्हणजे ACD आणि BCD या दोन कोनाची एक भुजा सामायिक असते, CD भुजा दोन्हीमध्ये पण सामायिक आहे आणि व असामायिक भुजांची रेषा काय असते, सरळ असते. सामायिक भुजांची रेषा ही एक आहे आणि असामायिक भुजांची कशी आहे, सरळ रेषा असते. तर त्या रेषांना काय म्हणतो आपण, त्या कोनांना रेषीय जोडीतील कोन असे म्हणतो. मग कोणत्या आकृतीमध्ये कोणते कोन तयार झालेत, कोन ACD व कोन BCD हे रेषीय जोडीतील कोन किंवा रेषीय कोन आहेत. काय आहेत, रेषीय कोन आहेत. आणि महत्त्वाचा याच्यामधला गुणधर्म काय, रेषीय जोडीतील कोनांचा महत्त्वाचा गुणधर्म काय, रेषीय जोडीतील कोन, रेषीय जोडीतील कोन परस्परांचे, रेषीय जोडीतील कोन परस्परांचे काय असतात, पूरक कोन असतात. हे पूरक कोन काय असतं आपण बघणार आहेत. फक्त लक्षात काय ठेवा की रेषीय जोडीतील कोनामध्ये काय असतं, त्याची एक भुजा सामायिक असते आणि राहिलेल्या दोन जे काय भुजा असतात असामायिक भुजा सरळ रेषेमध्ये असतात, बरोबर. आणि हे दोन कोन तयार करतात, त्याला आपण काय म्हणतो, रेषीय जोडीतील कोन असे म्हणतो. त्यानंतर दुसरा आपला कोनांच्या जोडीचा प्रकार आहे बघा, संलग्न कोन. संलग्न कोन, हा संलग्न कोन कसा असतो बघूयात आपण. संलग्न कोनची आकृती काढून घेऊयात, कारण कसं आहे, हा आपला भूमितीचा प्रकार आहे आणि आपल्याला याच्यामध्ये आकृती काढल्याशिवाय आपल्याला कन्सेप्ट लक्षात येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आकृतीवरून आपण बाकीचं आपल्याला काहीच पाठांतर करायची गरज पडणार नाही. आपण फक्त आकृती लक्षात ठेवली आपल्याला उत्तर निघून जाईल.
चला तर मग काय बघूयात आपण, संलग्न कोन QPSR. बघा ह्याच्यामध्ये काय झालं, ज्या दोन कोनांचा शिरोबिंदू, ह्याच्यामध्ये ह्या दोन कोन कोणते आहेत, PQS आणि SQR, हे जे दोन कोन तयार झालेत ह्या दोन कोनांचा एक शिरोबिंदू आहे, तो कसा आहे, कॉमन आहे, सामायिक आहे. आणि एक भुजा पण काय असते याच्यामध्ये, सामायिक आहे संलग्न कोनामध्ये, बरोबर. संलग्न कोनामध्ये एक शिरोबिंदू सामायिक आहे आणि एक भुजा पण सामायिक आहे. आणि त्यांचे जे काही अंतर्गत कोन आहेत, हे अंतर्गत कोन म्हणजे हे जे कोन आहेत हे कसे आहेत, भिन्न आहेत, वेगवेगळे आहेत. तर अशा कोनांना आपण काय म्हणतो, परस्परांचे संलग्न कोन असे म्हणतो. शांत डोक्याने विचार करा आणि लक्ष द्या इथं काय अवघड आहे याच्यामध्ये. संलग्न कोनमध्ये एक शिरोबिंदू सामायिक, एक भुजा सामायिक आणि यांचे अंतर्गत कोन वेगवेगळे असतात, त्याला आपण परस्परांचे संलग्न कोन म्हणतो. म्हणून आकृतीमध्ये काय आहे, PQS व कोन SQR हे परस्परांचे संलग्न कोन आहेत. ठीक आहे, आता आपण बघूयात कोटी कोन. चला कुठपर्यंत आलो होतो आपण, आपण बघितलं होतं रेषीय जोडीतील कोन आणि संलग्न कोन. आता आपण बघणार आहोत कोटिकोन. बघा कोटिकोनमध्ये आपल्याला काय असतं, कोटिकोन म्हणजे काय असतं, ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश असते त्याला आपण काय म्हणतो, कोटिकोन असे म्हणतो. बघा हा एक आपण पहिला कोन घेतलेला आहे A B C आणि हा D, आणि हा काटकोन आहे, बरोबर. हा काटकोन असल्यामुळे याचं माप किती असतं, 90 अंश असतं. त्यानंतर दुसरा घेतला आहे आपण PQR, याचं माप आहे 30 अंश आणि हा घेतलेला आहे आपण XYZ, याचं माप आहे 60 अंश. म्हणजे बघा काय काय झालं, हा 90 अंश म्हणजे ABD आणि BDC यांचं माप किती होईल, दोन्हींची बेरीज केली तर 90 अंश होईल. ठीक आहे, याचं माप 30 आणि याचं 60, यांचं पण काय किती होईल, 90 अंश होईल. म्हणजेच काय, ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश असते त्याला आपण काय म्हणतो, कोटिकोन असे म्हणतो. मग आकृतीमध्ये काय असेल बघा, कोन ABD व कोन DBC हे परस्परांचे काय आहेत, परस्परांचे कोटिकोन आहेत, परस्परांचे कोटिकोन आहेत. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे कोन PQR काय म्हणतोय आपण, ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश होईल, म्हणजे हे 30 आणि हे 60 यांची बेरीज किती होईल, 90 होईल. म्हणून कोन PQR व कोन XYZ हे परस्परांचे कोटिकोन आहेत. सोपं आहे की नाही? त्याचप्रमाणे पूरक कोन. पूरक कोन म्हणजे काय, ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज किती असायला पाहिजे, 180 अंश असायला पाहिजे, त्याला आपण म्हणतो पूरक कोन. आपण याच्या आधी काय बघितलं होतं बघा, रेषीय जोडीतील कोन काय असतात, पूरक कोन असतात का, म्हणजेच त्यांच्या मापांची बेरीज किती असायला असते, 180 अंश असते. बघा याच्यामध्ये पण आपण याला नावं देऊयात, A B D आणि C. याचं माप, हा विशाल कोन आहे, याचं माप 130 अंश, याचं माप 50 अंश. हा कोन आहे बघा आपला XYZ, याचं माप आहे 60 आणि याचं माप आहे 120, म्हणजेच 120. PQR म्हणजेच काय झालं बघा, 130 अधिक 50 किती होईल, 180. मग ह्या रेषीय जोडीतील कोन म्हणजेच पूरक कोन कसे असतं, हे पूरक कोन असतात. आणि हे 60 आणि हे 120 किती होईल, 180 होईल. म्हणून कोन ABC व कोन BCD हे परस्परांचे पूरक कोन आहेत. त्याचप्रमाणे किंवा त्याचप्रमाणे कोन PQR व कोन XYZ हे परस्परांचे पूरक कोन आहेत. क्लिअर झालं? कोटी कोन आणि पूरक कोन कशाला म्हणायचं? विरुद्ध कोन. 5 नंबरचा कोन कोणता आहे? विरुद्ध कोन. म्हणजे काय बघा, जेव्हा एका कोनाची भुजा या दुसऱ्या कोनाच्या भुजेच्या विरुद्ध किरण असतात तेव्हा त्या कोनांना परस्परांचे विरुद्ध कोन असे म्हणतात. म्हणजे बघा, हा कोन आहे आपला PTR, याचे जे किरण आहेत, किरण TP आणि किरण TR हे दुसऱ्या कोनाच्या बरोबर विरुद्ध आहेत. म्हणून आपण या दोन कोनांना काय म्हणतो, विरुद्ध कोन, कारण यांच्या शिरोबिंदू एकच असतो आणि यांचं जे किरण असतात ते एकमेकांच्या विरुद्ध असतात. म्हणून आपले बघा विरुद्ध कोन का हे दोनच नाही, हे वरचे दोन पण आपले विरुद्ध कोनच आहेत. म्हणून आपण आकृतीमध्ये काय म्हणू शकतो, कोन PTR व कोन STQ, PTR STQ आणि कोन PTS व कोन RTQ, PTS आणि RTQ हे परस्परांचे विरुद्ध कोन आहेत. विरुद्ध कोन हे 4 असतात. बघा हे 2 आणि हा म्हणजे PTR, STQ, PTS आणि RTQ. Clear? बघा आपला पुढचा मुद्दा काय आहे, छेदिका व छेदिकेमुळे तयार होणारे कोन म्हणजे काय आहे. बघा छेदिका म्हणजे काय, आता आपण याच्या आधी शिकलो की ह्या ज्या दोन रेषा आहेत AB आणि रेषा FG, या दोन रेषा कशा आहेत, एकमेकींना समांतर रेषा आहेत. मग आपण काय म्हणलं, ह्या समांतर रेषाला का म्हणतो, कारण हे एकमेकींना कधीच छेदत नाहीत. पण ह्या दोन समांतर रेषांना ज्यावेळेस आणखी एक रेष छेदते त्यावेळेस आपण त्याला काय म्हणतो, छेदिका असं म्हणतो. आणि हे छेदिका ज्यावेळेस जर एखादी रेषा दिलेल्या दोन रेषांना दोन भिन्न बिंदू छेदत असेल, आता ही दोन रेषांना एक रेषा दोन भिन्न बिंदू छेदते, बिंदू डी आणि बिंदू ई मध्ये, तर त्याला आपण काय म्हणतो, छेदिका असं म्हणतो. हे क्लिअर? आता छेदिकेमुळे तयार होणारे कोन बघा. आता हे छेदिका आपण याच्या आधी आपण 5 कोनांचे प्रकार बघितले, तर आता आपल्याला आणखी 3 कोन बघायचे आहेत. बघा याच्यामध्ये काय दिलं आपल्याला ह्या आकृतीमध्ये, बघा इथं एक हा एक कोन तयार झाला, हा 2, हा 3, हा 4, 5, 6, 7 आणि 8 असे आपल्याला 8 कोन तयार झालेले आहेत. बरोबर. छोटे छोटे दाखवूयात का, हे पहा 1, 2, 3, हे 4 आणि सेम तसंच खाली 4, असे आपल्याला 8 कोन तयार होतील. याच्यामधला पहिला महत्त्वाचा कोन आहे बघा संगत कोन, आणि संगत कोनाच्या आपल्याला कशा त्या जोड्या असतात. ठीक आहे, तर आता आपण पहिल्यांदा संगत कोनाच्या जोड्या बघूयात. संगत कोन, संगत कोनाच्या जोड्या कोणत्या आहेत? संगत कोन कसा आहे बघा, कोन ADC, ADC, कोन ADC व कोन DEF, ADC आणि DEF म्हणजे हा वरचा कोन ADC आणि DEF म्हणजे हा कोन आणि हा कोन, इथला आणि इथला हा कोन काय झाला, संगत कोन होईल. त्यानंतर दुसरी संगत कोनाची जोडी काय होईल, कोन ADE व कोन DEF, कोन FEH, ADE व FEH. जसं सुरुवातीला ADC आणि ADC आणि दुसरा कुठला होता DEF, तर आता दुसरी कुठली जोडी आहे आपले ADE आणि FEH. हा जसा वरचा कोन आहे दोन, तसे त्याच्या खालचे पण त्याचे दोन संगत कोन असतात आणि सेम त्याच पद्धतीनं आणखी दोन कोन तयार होतील. कोन CDB व कोन DEG, CDB, CDB आणि दुसरा कोन DEG, म्हणजे हे वरचे कोन. सुरुवातीला काय करायचं, हे वरचे कोन घ्यायचे आणि नंतर हे खालचे कोन घ्यायचे. आणि 4 नंबरचा कोन आहे कोन BDE आणि कोन GEH व कोन GEH. लक्षात येईल का तुम्हाला संगत कोनाच्या जोड्या? एकदम सोपं आहे बघा. सुरुवातीला हे जे वरचे आहेत ना, हे असं ADC आणि दुसरा DEF, म्हणजे हे वर असे आहेत ना ते कोन, त्याच्यानंतर असे खालचे हा एक आणि हा एक कोन, त्याच्यानंतर इकडं पण हा एक आणि हा एक, हा एक संगत होईल आणि हा एक आणि हा एक, हा एक संगत कोन. संगत म्हणजे सोबत सोबत असणारे कोन, याचा सोबती हा, याचा सोबती हा, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा आहे आंतरकोन. संगत कोन खूप सोपा आहे, आकृतीवरून फक्त लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. आता आंतरकोनाच्या जोड्या बघा. आंतरकोन कसा असतो, ज्या जोडीतील कोन दिलेल्या दोन रेषांच्या आतील बाजूस आहेत. आंतर म्हटल्यानंतर आपल्या लक्षात येते की ते आतल्या बाजूस आहेत आणि छेदिकेच्या एकाच बाजूस असतात ते. आता हे संगत कोन कसं छेदिकेच्या दोन्ही बाजूला पण तयार झाले बघा, इकडं पण तयार झाले, इकडं पण तयार झाले. तसे आंतरकोन फक्त छेदिकेच्या एकाच बाजूस तयार होतात, त्याला आपण काय म्हणतो, आंतरकोन. मग आंतरकोनाची जोडी कोणती आहे बघा, पहिली कोन ADE व कोन DEF, कोन ADE व कोन DEF, म्हणजे हे आतमधला कोन बघा, फक्त हा आतला म्हणजे हा एवढा जो भाग आहे ADE आणि DEF, फक्त हा आतलाच. हे जे कसे झाले, बाहेरचे झाले ना कोन, तर हा फक्त आतमध्ये असणारा तो आंतरकोन होईल. मग इकडच्या बाजूचा काय असेल, कोन BDE व कोन DEG. कुठला असेल, BDE आणि दुसरा असेल DEG किंवा GED. हे झाले आंतरकोन. त्यानंतर 3 नंबरचा आहे बघा आपला व्युत्क्रम कोन.
कोणता आहे? व्युत्क्रम कोन. मग व्युत्क्रम कोनाच्या पण 4 जोड्या आहेत. कुठल्या कुठल्या आहेत? कोन ADE व कोन DEG. आधी आपण सगळे कोणाच्या जोड्या घेऊयात. कोन BDE व कोन DEF, त्यानंतर कोन ADC व कोन GEH, 4 number कोन CDB व कोन FEH. हे दोन झाले, हे दोन झाले आंतर, हे दोन झाले आंतर आणि हे झाले बाह्य. म्हणजे बघा कोन ADE कुठं आहे? ADE याला आंतरकोन कुठला आहे? आंतरव्युत्क्रम कोन DEG म्हणजे असं झेड सारखा. लक्षात आलं? ADE DEG हा झेड सारखा. मग इकडून कुठला असेल? BDE आणि DEF. इकडून असा व्युत्क्रम कोन म्हणजे झेड सारखा लक्षात ठेवायचा, असा इकडून असा, इकडून असा. ठीक आहे. त्याच्यानंतर बाह्य व्युत्क्रम कोनमध्ये काय येईल बघा, ADC व्युत्क्रम कोन GEH, हा ADC आणि त्याला GEH, इकडचा इकडचा असा बाहेरचा. आणि इकडं काय असेल नंतर CDB आणि FEH म्हणजे हा असा. ठीक आहे. आधी हा आतमधला जो आहे तो झेड सारखा लक्षात ठेवायचा आणि त्याच्यानंतर हे झाले बाह्य व्युत्क्रम कोन. ADCला काय असेल? इकडचा असेल GEH आणि ह्याला म्हणजे थोडक्यात व्युत्क्रम कोनच आहे पण हे बाहेरच्या बाजूचे आहेत आणि हे आतमधल्या बाजूचे झेड सारखे आहेत. ठीक आहे. त्यानंतर संगत कोनाचा गुणधर्म काय आहे बघा, समांतर रेषांच्या छेदिकेमुळे होणाऱ्या संगत कोनाच्या प्रत्येक जोडीतील कोन एकरूप असतात. बरोबर आहे ना? कारण बघा याच्यामध्ये समांतर जोडीतले जे काही संगत कोन तयार झालेले आहेत, ह्या दोन समांतर रेषाने एका छेदिकेने छेदलं त्यावेळेस संगत कोन, आंतरकोन, व्युत्क्रम कोन तयार झाले. मग ह्यांचे जे काही हे संगत कोनाचा गुणधर्म आहे तो कसा आहे, हे दोन कोन कसे, हे चारही कोन कसे असतात, एकमेकांशी एकरूप असतात. तसेच व्युत्क्रम कोनाचं काय आहे, व्युत्क्रम कोनाच्या प्रत्येक जोडीतील कोन हे पण कसे असतात, एकरूप असतात. आणि आंतरकोना समांतर रेषांच्या छेदिकेमुळे तयार होणाऱ्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज यांचं कसं असते, यांची बेरीज, यांच्या कोनाच्या मापांची बेरीज 180 अंश असते आणि हे पण कोन परस्परांचे पूरक कोन असतात.
त्याचप्रमाणे दोन प्रतलातील रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर काय तयार होतं बघा. संगत कोनाची एक जोडी एकरूप असेल तर त्या रेषा एकमेकींना समांतर असतात. त्यानंतर व्युत्क्रम कोनाची एक जोडी एकरूप असेल तर त्या रेषा एकमेकींना समांतर असतात आणि आंतरकोनाची एक जोडी पूरक असेल तर त्या रेषा एकमेकींच्या समांतर रेषा असतात. तर अशा प्रकारे आपण समांतर रेषा व छेदिका याच्या रिलेटेड.